नमस्कार, माझे नाव साहिल शिंदे, इयत्ता पहिली.
हां, सांग बरं काय आहे चित्र?
Cup cup.
Cup. कुठे लिहिले कप दाखव. बरं, छान. आपण कप कशासाठी वापरतो?
चहा पित नाच्यात.
चहा पिण्यासाठी. होय. कपाला साईडला जो दांडा आहे आपण त्याला काय म्हणतोय?
कान.
कान म्हणतोय. तुला आहेत का कान? किती आहेत कान?
दोन.
दाखव बरं बोटाने, हाताने दाखव. एक आणि दोन.
दोन.
छान. आपण कपात चहा का पितो?
आणि आपले हात भाजतो म्हणून.
आपले हात भाजू नयेत म्हणून. छान. पुढचं अक्षर कोणतं आहे सांग बरं?
खटारा.
ख. ख खटारा. ख कुठे दाखव मला. ख ख आणि कुठं ख आहे? ख. बर, पुढे घे. हा, वाचून दाखव सगळं पटपट पटपट. हा, वाचून दाखव.
गवत.
गवत. हा, पुढं घ र र कुठे दाखव?
घर.
र र कुठे र? हा, आणि घ. हा, छान. पुढे घे.
चमचा.
चमचा. चमचा चित्र आहे ना? छान. पुढं काय चित्र आहे?
छतरी.
छत्री. छत्री नाही, छत्री. पुढं. हम्म जहाज कुठे असते सांग?
जहाज. पाण्यात.
कुठल्या पाण्यात?
समुद्रात.
समुद्राच्या पाण्यात असते. छान छान छान. सगळ्या टाळ्या असते.
चाकू.
कुठे दाखव चाकू? हा, त्याचं नाव कुठे लिहिले चाकू असं? हा, छान. आणि काय दिसतं सांग पटपट. बोट ठेवून दाखव की. चमचा आणि चरखा. व्हेरी गुड. फास्ट घे. चटई. चवळी. गोलामध्ये काय लिहिले? कोणतं अक्षर लिहिले?
चमचा.
गोलामध्ये कोणतं अक्षर आहे? च. मग च कुठे दाखव मला बोटाने. आणि कुठे आहे? फास्ट दाखवायचं, वेळ लावायचं नाही. छान छान. बा, हे काय सांग तुझं?
आ अ आणि
अ अ आणि अ कुठे दाखव? अ अ कुठे आहे? अ. हा, छान. ठीक आहे. खालचं घे चित्र. काय आहे ते?
उ उ
शाबास. घे पुढचं. काय आहे ते?
ए ए का.
शाबास. ए ए एडका. आता काय सांग?
आंबेले.
ॲम्ब्युलन्स. ॲ ॲ ॲम्ब्युलन्स. छान छान छान. टाळ्या झाली. काय आहे ते?
अ अ अननस.
अ अ आणि तिकडं काय आहे?
आ आ I.
बरं, पुढे घे.
इ इ इमारत.
हम्म हम्म पुढे घे.
इ इ लिंबू.
फास्ट फास्ट घे.
उ उ उकळ.
उखळ.
उ उ ऊस.
ऊस.
ए ए एका.
तू बोलायच नाही. काय ते?
प प पायनॅपल.
ॲ ॲ ॲपल. ॲ कुठे? ॲ दाखव. ॲ. हा, शाबास. घे पुढं. हे अलीकडचं काय इकडं? हा, होत नाही, ओठ.
होत.
छान. टाळ्या सगळ्यासाठी. चला, रिया आणि तनुजा, मला बॅट मधून दाखवा. बॅट ते दाखवा. बॅट बॅट मधून दाखवा.
एक दोन
चार. जशी मला हे फुलं मधून दाखवा. फुलं.
एक दोन तीन चार, पाच, सात,
हा, सहा, सात, आठ, नऊ, नऊ आणि शेवटचं एक दहा. सगळ्यांच्या ठेवा. येता हे जरा सांग मला. हे बघ, स्वरचक्र आहे ना, ह्याचा आवाज सांग. ह्याचा आवाज सांग याचा ॲ. खालचा आवाज सांग कोपऱ्यातला. हा तो हो, व्हेरी गुड. इकडचा सांग वरचा. हा ई. हा पहिला एक नंबरचा अ आहे का तो? हा छान. हे कोपऱ्यात दाखव. अ छान छान छान. आता खालचं वाचून दाखव एखादं. मी दाखव कुठलं पण तुला मधलं. हा खी खाल पै गय. छान छान. ते सांगायचं. सांगा बरं काय तयार झालं आता?
कला की
शाबास. आता सांगा.
कला एक के
के. शाबास, मस्तच. कू. आता सांगा. कला ॲ ॲ कला ॲ कॅ आणि कला या अक्षर वाचून दाखव मला.
ट ठ र य The ध प प फ ग भ ल ळ ट ठ ट.
हम्म हम्म व्हेरी गुड. हम्म व्हेरी गुड. हम्म ह साईड बोलायचं नाही. सोहम घे वाच बरं. येतात दुसरे विद्यार्थी वाचून दाखव.
सरदार सरदार.
एकदम आता सगळं सरदार. बरं, खाली ठेव, खाली ठेव. हम्म, हां घे.
सडक सडक.
सडक. छान, मस्तच.
स ब क सबक.
सबक. व्हेरी छान छान. बस बस. आता अर्जुन वाचून दाखव बरं.
शाळा भरली, मुले वर्गात गेली, तिरांगे तिरंगे बसली.
बस छान. दुसरं कार्ड घे. हम्म, आता वाच बरं. कोणतं बी कार्ड घे. हा वाच. बोटीन
बसने जातात.
जातात.
कंडक कंडक्टर का
ना काय झालं पूर्ण?
काकांना कंडक्टर काकांना पैसे देतात.
कंडक्टर काकांना. छान.
ते ती ते ती किती तिकीट
काय? तिकीट तिकीट देतात.
तिकीट देतात.
खालचा प्रश्न वाच. हा एक नंबर. हम्म.
बसने कोण जातात?
सांग बरं बसने कोण जातात? आता वाचलेस की तू? कोण जातात बसने?
बाबा. बसने बाबा.
छान. खालचा प्रश्न वाच.
बाबा कोणाला पैसे देतात? कंडक्टर.
व्हेरी गुड. कंडक्टर नाही, कंडक्टर. पुढे.
कंडक्टर काका काय देतात?
काय देतात कंडक्टर काका?
Ticket.
Ticket. Very good. सगळ्यांना आपल्यासाठी सोनार हा मान देतं. छप्पन्न अधिक छप्पन्न अधिक चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर घे. व्हेरी गुड. आता सोडव बरं.
सहा सहा चार
सहा अधिक हां किती होतात बघ बरं. बोलायचं नाही कोणी.
दहा.
दहा. दहा म्हण बरं. सहा अधिक चार व्यवस्थित ठेव की इथं. हां सहा म्हण बरं.
सहा अधिक चार दहा.
हम्म बरोबर. किती आले? दहाचा मग हातच्या काय जाणार वरती जाणार ना? घे बरं. हम्म, आता कोणाकोणाची बेरीज करणार?
आता सातशे
करा बरं. किती होते बघ बरं.
सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा.
तेरा. तेरा म्हण बरं.
नऊ अकरा तेरा चौदा
हं, सांग बरं किती उत्तर आलं? बेरीज किती आली?
बेरीज तेरा एकशे तीस.
हम्म मग हम्म एकशे तीस. छान छान छान. ठेवा तिकडं. चला आता इथं कोण हे घेते? सहा हजार नऊशे बहात्तर.
सहा हजार
नऊशे सोनम बघ बरोबर आहे का तिथं? बघ तिथं जवळ. सहा हजार नऊशे बहात्तर. बहात्तर. गडबड करायची नाही, सावकाश होऊ द्या. हम्म मांडा. सहा हजार नऊशे बहात्तर. आता ह्या संख्येची काय कर, स्थानिक किंमत मांडून दाखव मला. किती अंकी संख्या ही?
चार.
चार अंकी. किंमत करून दाखव, स्थानिक किंमत किती?
सहा
सहाची किंमत किती? सहा हजार. नंतर कुठलं घर आहे?
नऊ नऊशे नऊच
नऊचं घर आहे का नाही? म्हणजे घर कुणाचं? शतकाचं घर आहे. नऊ शतक म्हणजे किती?
नऊशे
नऊशे. शाबास. पुढं नंतर काय आहे? सात. सात काय?
सात
सात काय?
सात
द सात दशक म्हणजे किती?
सातशे सत्तर.
सत्तर. सात दशक सत्तर राजा. आणि शेवटचा अंक कुठला आहे?
दोन
दोन एकक दोन. आता मला सांगा, दोनची स्थानिक किंमत किती?
दोन
दोन. आणि दोनची दर्शन किंमत दोन.
दोन
सातची दर्शन किंमत आणि स्थानिक किंमत सत्तर.
सात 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 नऊ नऊशे
नऊची दर्शन किंमत आणि स्थानिक किंमत नऊशे. सहाची दर्शन किंमत आणि स्थानिक किंमत सहा हजार.
सहा सहा हजार
शाबास. इशिकामधली संख्या वाच कोणती आहे?
चौतीस.
चौतीस. मग त्याच्या अगोदरची संख्या कुठली? चौ थांब नको तिला सांगू ते.
तेहतीस.
तेहतीस. मग तेहतीस तयार करून दाखवतेत ना. तेहतीस आहे का बघ बरं. हा हे टॉप टॉप नाही का? टॉप नाही. किती दशक किती एकक?
तीन दशक तीन.
शाबास. हा आता पुढची संख्या सांग. चौतीसच्या पुढची संख्या कोणती येईल? पस्तीस तयार करून दाखव. शाबास, मस्त. सगळ्यांना टाळ्या वाजवण्यासाठी. नमिता संख्या तयार कर. हम्म बघ बरं आता.
एककाच्या घरात शून्य,
शून्य शून्य घ्या. फास्ट घ्यायचं, लवकर आवरायचं.
दशकाच्या घरात एक,
एक. हां बर.
शतकाच्या घरात दोन,
दोन घ्या. हम्म आणि
हजाराच्या घरात दोन,
दोन घ्या. दोन. व्यवस्थित संख्या म्हणत्या तुझ्याकडे करून घे व्यवस्थित संख्या. बाळा बावीसशे बरोबर आहे. बरं ठीक आहे, बावीसशे वाच. हां हां वाच.
बावीस बावीस बावीसशे दहा
हम्म दहा. बरं आणि हजार कसं वाचतील?
दोन हजार
हम्म
दोनशे दहा.
दोनशे दहा. छान संख्या काय बा, घाबरायचं नाही, येतं की.
U R S T U U V W X Y Z.
खाली काय वाच?
One two three four five six seven eight nine nine.
fast गेला, फास्ट गेला, परत वाच.
One two three four Five six seven eight nine
Zero. छान. चार सगळ्यांनी विचार काय? आणि बी अधिक ए बॅ झालं, बॅ. हा, पुढं
C A
C ए काय होणार?
S
सॅ किंवा कॅ. छान
B A.
छान छान छान. खालचं घे, दुसरं घे. स्पेलिंग वाच.
P E N pen.
Pen म्हणजे काय?
Pen म्हणजे आपण लिहितो तो.
काय माहिती त्याला? लेखणी.
लेखणी.
हा, चल दुसरं घे. बाहेर ठेव, बाहेर बाहेर ठेव, बाहेर ठेव. घे दुसरं.
डी ओ जी डॉग कुत्र.
काय होणार? डॉग म्हणजे? छान. कुत्रा नाही, कुत्रा.
कुत्रा.
हा, बघायचं नाही, जर येत नसेल तर बघायचं पाठीमागं. फास्ट फास्ट घे.
B O G B A G bag.
B O आहे का बघ बरं. काय होणार? Bag. Bag म्हणजे पिशवी.
पिशवी.
हा.
C A T cat.
Cat म्हणजे?
मांजर.
छान. जा.
T E N ten दहा.
ten म्हणजे? दहा. घ्या पटपट.
S T A M P stamp.
Stamp म्हणजे?
शिक्का.
शिक्का. बर.
C E L double L
काय होणार?
cell.
Cell. Very good. Cell म्हणजे काय?
कोठडी.
कोठडी किंवा तुरुंग. हा, छान. बघा थोडा.